श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मोक्षदा एकादशी दोन हजार पंचवीस असे करा व्रत, महती आणि महत्त्व, मोक्षप्राप्तीचा सापडेल मार्ग. चला तर मग पाहूया. मार्गशीर्ष महिन्यातील मोक्षदा एकादशीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. व्रतकथा, व्रतपूजन विधी जाणून घेऊया. गीतेमध्ये दहाव्या अध्यायात विभूती योग सांगताना भगवंतांनी मासांना मार्गशीर्षोहम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असे म्हटले आहे. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान महाविष्णू यांच्याकडे असते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशी मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते. याच दिवशी गीता जयंती असे असते. मोक्षदा एकादशी आणि गीता जयंतीचा योग अनन्यसाधारण असा मानला गेला आहे. मोक्षदा एकादशीचे व्रताचरण महत्त्व महती जाणून घेऊया. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वैद्य पक्षात एकादशी येते. वर्षभरातील सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत सर्वोच्च व्रत, सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळ्या आहेत. तसेच या प्रत्येक एकादशीची नावेही अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशीच्या नावावरून त्याचे वेगळेपण आणि महत्त्व विशद होत असते. यंदा सोमवार एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोक्षदा एकादशी आहे. याच दिवशी गीता जयंती आहे. मोक्षदा एकादशी व्रताचरणाची सोपी पद्धत पाहूया. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशीनी एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते. एकादशी व्रताचरण आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूचे आवाहन श्री विष्णूचे आवाहन करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, फुले, फळे श्री विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करावे. षोडोपचार पूजा शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. आपापले कुलाचार, कुळधर्म, परंपरा पाळून एकादशी व्रताचरण करावे असे सांगितले जाते. मोक्षदा एकादशीची सांगता करायची योग्य पद्धत. एकादशीला जागरण करून भजन कीर्तनात रात्र जागवावी असे सांगितले जाते. या एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांना मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा.
ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा, लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादिक कार्य आटोपल्यानंतर की एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. त्यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूचे आभार मानावेत. व्रताचरण काळात कोणत्या कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकाबाबत श्री विष्णूंकडे क्षमा याचना करावी. खुद्द श्रीकृष्णांनी सांगितले आहे. मोक्षदा एकादशीचे महत्त्व काय आहे ते पाहूया. मार्गशीर्ष शुक्ल पक्षात येणारी एकादशी मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते. मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असते. मोक्ष देणारी म्हणून मोक्षदा एकादशी असे तिचे नाव आहे. नरदेहातून सुटका झाल्यावर आत्म्याला मोक्ष मिळावा म्हणून या दिवशी भगवान विष्णू यांची आराधना केली जाते. पद्मपुराणात भगवान श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिरला सांगितले, मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान महाविष्णूंना तुळशी मंजिरी, धूप, दीप अर्पण करून मनोभावे पूजा केल्यास सर्व पातकाचा नाश होतो. पातक नष्ट झाल्याने आपसुकच आपसुकच मोक्षाचे द्वार खुले होते. मोक्षदा एकादशीचे व्रत मनापासून केल्यास मृत्यूपक्षात केवळ आपल्यालाच नव्हे तर आपल्या पितरांच्या आत्म्याला सद्गती मिळते. ही एकादशी कामधेनूप्रमाणे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. मोक्षदा एकादशीची व्रत कथा ऐकणाऱ्या आणि वाचणाऱ्याला पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. मोक्षदा एकादशी व्रत कथा पाहूया. गोकुल नामक नगरात वैखानस नाव नावाचा राजा राज्य करत होता. त्याच्या राज्यात अनेक विद्वान होते. तो आपल्या प्रजेचे मुलाप्रमाणे संगोपन करत असे. एके रात्री राजाला स्वप्न पडले की त्याचे वडील नरकात गेले आहेत. दुसऱ्या दिवशी उठल्यापासून राजा अस्वस्थ झाला. राज्यातील मान्यवर ऋषीसमोर त्याने दुःख कथन केले. वडिलांना नरकायातना भोगाव्या लागत आहेत ही कल्पनाही सहन होत नाही असे सांगितले. ऋषींनी त्याला पर्वत ऋषीकडे शंका निरसन करण्यासाठी पाठवले. राजाने पर्वत ऋषींची भेट घेतली. त्यांनी ध्यानस्थ होऊन राजाच्या वडिलांचे प्रारब्ध पाहिले आणि राजाला भाकीत केले, राजा, तू पाहिलेले स्वप्न खरे आहे. तुझ्या वडिलांकडून अजाणतेपणे झालेल्या कुकर्माचे फलित म्हणून त्यांना नरक यातना भोगाव्या लागत आहेत. राजाने विचारले, गुरुदेव, यांच्या त्यांच्या यातना कमी व्हाव्यात म्हणून काहीच उपाय नाही का? तेव्हा गुरु गुरूंनी राजाला मोक्षदा एकादशीचे व्रत करायला सांगितले. गुरूंच्या सांगण्याप्रमाणे राजाने ते व्रत केले आणि त्यांच्या वडिलांची कुकर्मातून मुक्तता झाली. त्यांनी स्वप्नात येऊन पुत्राचे आभार मानले. तेव्हापासून राजा दरवेळी हे व्रत श्रद्धेने करू लागला.
जो कोणी हे व्रत पाळतो त्याला मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मोक्षदा एकादशीचे व्रत करण्याची पद्धत. सकाळी स्नान. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला. विष्णू लक्ष्मीची पूजा. भगवान विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र घरी स्थापित करा. पूजेची तयारी. विधिवत पूजा करा. या दिवशी तुळशीपत्राचे महत्त्व आहे, त्यामुळे नैवेद्यामध्ये तुळशीपत्र अवश्य अर्पण करा. उपवास. दिवसभर उपवास करा. उपवासात फळे, साधे पदार्थ खाऊ शकता. कथा स्रोत. मोक्षदा एकादशीची कथा आणि भगवद्गीता पठण करा किंवा ऐका. दान. योग्य ते दान करा, जसे की अन्नदान किंवा वस्त्रदान. दुसऱ्या दिवशी पारण. दुसऱ्या दिवशी एकादशीच्या पारण पारण काळाच्या वेळेनंतर उपवास सोडा. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालणे टाळा, कारण असे करणे उपवास करणाऱ्यांसाठी योग्य मानले जात नाही. या दिवशी तुळशीची पाने तोडू नये. या दिवशी भगवद्गीता पठण करणे किंवा मोक्षदा एकादशीची कथा वाचणे विशेष फलदायी मानले जाते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं मोक्षदा एकादशीचे महत्त्व, महती, मोक्षप्राप्तीचा मार्ग केव्हा सापडेल, तसेच मोक्षदा एकादशीचे महत्त्व आणि कथा, नियम ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. भगवद्गीतेचे भगवद्गीताचे पाठ केले पाहिजे या एकादशीच्या दिवशी, तसेच म भगवद्गीतेचे पाठ केल्याने कोणते फळ मिळते ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला मोक्षदा एकादशीच्या तसेच गीता जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भगवान विष्णूंची सदैव तुमच्यावर आशीर्वाद राहो हीच त्यांच्याकडे प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.